श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swamisutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी पाच ते दहा मिनिटाचा उपाय किंवा तुम्ही सेवा देखील म्हणू शकतात ते जाणून घेणार आहोत गणपती बाप्पांसाठी, कारण आज आहे संकष्टी चतुर्थी. तुम्हा सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यातील सगळे विघ्न दूर हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा जो उपाय आहे तो अतिशय सोपा आहे, परंतु तितकाच तो प्रभावी आहे. आता उपाय किंवा ही सेवा जी आहे ती कशासाठी करायची, तर आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, त्यासोबतच आपली जी रखडलेली कामं आहे ती पूर्ण होण्यासाठी. आता हे बघा, प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्या, पण ह्या इच्छा आकांक्षा पूर्ण करताना आपली ती कामं किंवा त्या इच्छा पूर्ण करत असताना ज्या काही आपण गोष्टी करतो करतो त्या नेहमी म्हणजे रखडत जातात किंवा त्यामध्ये अडथळे निर्माण होतात आणि हे अडथळे दूर होण्यासाठी आपल्याला ही एक प्रार्थना करायची आहे किंवा हा एक छोटासा उपाय करायचा आहे. हे बघा, आता आपल्या ज्या इच्छा आहे, ज्या मनोकामना आहे, ज्या आकांक्षा आहे त्या पूर्ण करण्यासाठी सर्वप्रथम आपले जे प्रामाणिक प्रयत्न आहे त्याला महत्त्व आहे, ते करणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये आपलं शंभर टक्के योगदान देणं तितकंच गरजेचं आहे आणि मग त्यानंतर ते करूनही जर आपल्याला यश मिळत नसेल तर आपल्याला ह्या सेवा आणि हे उपाय करावे लागतात, कारण जो प्रामाणिकपणे शंभर टक्के प्रयत्न करतो तिथेच दैवी शक्तीची साथ मिळते, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि तुमचे प्रयत्न जर प्रामाणिक असेल तर हा उपाय आवर्जून करून बघा. तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांना यश देण्याचं काम ह्या सेवा हे उपाय करत असतात. तर बघा, गणपती बाप्पा म्हटलं तर विघ्नहर्ता असतात. आपल्या आयुष्यामधले जे विघ्न आहे ते दूर करण्याचं काम गणपती बाप्पा करत असतात आणि त्यामुळे गणपती बाप्पांना जर आपण तशा काही उपासना केल्या किंवा गणपती बाप्पांसाठी काही सेवा केल्या तर नक्कीच आपल्या आयुष्यातील विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला मदत होत असते. तर गणपती बाप्पा म्हटलं तर प्रथम दैवत. आपण कुठलीही सेवा करा, तुम्ही गुरुचरित्र पारायण करा, स्वामी चरित्र पारायण करा किंवा अन्य कुठलीही सेवा करा, त्या सेवा तितक्याच प्रभावी असतात. परंतु त्या प्रभावी सेवेचं फळ मिळण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांनाच वंदन करावं लागतं. त्यामुळे कुठल्याही सेवेची सुरुवात ही गणपती स्तोत्राने करावी किंवा कमीत कमी ग-, श्री गणेशाय नमः असं म्हणून तरी करावी. श्री गणेशाय नमः असं म्हटल्याशिवाय कुठलंही काम पूर्णत्वास जात नाही हे लक्षात घ्या. आता हे बघा, आता श्री गणेशाय नमः असं म्हटल्यानंतरच आपल्याला माळ जप करायची असेल, काही वाचन करायचं असेल, काही पठण करायचं असेल, मंत्रस्तोत्र म्हणायचे असेल तर ते करायला सुरुवात करावी. आता ही गोष्ट लक्षात आली असेल तर आजचा उपाय जो आहे ते कसा करायचा ते सांगते. अ, गणपती चत-, गणपती बाप्पांची जी चतुर्थी आहे त्याचा व्रत करणं जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून व्रत करा, नसेल शक्य तर ठीक आहे, सेवा केल्या तरीही चालतं, परंतु सेवा मात्र करायलाच हव्या. फक्त मासिक धर्म असेल, सुतक असेल तर मग त्या काळात आपण सेवा करू शकत नाही. या व्यतिरिक्त दुसरे कोणतेही कारण नसावी की मग आज जमलंच नाही असं नाही, सेवा आपल्याला करायचीच आहे, व्रत करा अथवा नका करू. आता उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळी जेव्हा आपण, अ, दिवेबत्ती करतो ना तेव्हा करायचा आहे किंवा त्यानंतर तुम्ही कधीही करू शकतात, रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात.
परंतु संध्याकाळी आपण जेव्हा दिवा लावतो बघा, संध्याकाळची लक्ष्मी येण्याची जी वेळ असते त्या काळापासून आपण रात्रीपर्यंत करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक छोटीशी पंती घ्यायची आहे. जर तुमच्याकडे आपण धूप पेटवतो ना ते जर पात्र असेल तर त्यामध्ये केलं तरीही चालेल, नसेल तर मग तुम्ही छोटीशी आपली मातीची जी पंती आहे दिवाळीला वापरतो ती घेतली तरीही चालेल. नवीच असायला हवी असं बंधन नाही, जुनी घेतली तरीही चालतं. आता हे घेतल्यानंतर काय करायचं तर यामध्ये आपल्याला पाच लवंगा टाकायच्या आहे. पाच लवंगा टाकल्यानंतर त्यामध्ये पाच कापराच्या वड्या टाकायच्या आहे. आता कापराचे उपाय काय आहे किंवा लवंग किती प्रभावी आहे या संबंधी आपले सेपरेट दोनही व्हिडिओ आहे, आपल्या चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ आवर्जून बघा. त्यामध्ये देखील योग्य ते मार्गदर्शन देण्या करण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे आणि उपायही खूप सोपे सोपे सांगितलेले आहे. तर या दोघांचा मिळून आपल्याला आज वापर करायचा आहे. लक्ष लक्ष्मी मातेला लवंग अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच कापूर म्हटलं तर नकारात्मक गोष्टींना घालवण्याचं काम हा कापूर करत असतो. भीमसेनी कापूर मिळाला तर भीमसेनी कापूर घ्या, नाही तर मग साधा कापूर घेतला तरीही चालेल. आता हे लक्षात आलं असेल तर काय करायचं, ह्या दोनही वस्तू त्या पंतीमध्ये ठेवल्या की गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पांना तुमची इच्छा सांगायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे ज्यासाठी तुम्ही शंभर टक्के प्रयत्न करत आहात ती इच्छा सांगायची. गणपती बाप्पांना सांगायचं मी असे असे प्रयत्न करत आहे परंतु त्यामध्ये मला फार विघ्न येत आहे, कामासारखी माझी रखडली जात आहे, त्यामध्ये मला यश मिळत नाही आणि आता मी कष्ट करून थकायला लागलो आहे, परंतु त्यामध्ये जर मला तुमची साथ मिळाली तर नक्कीच मला त्या कामात यश मिळेल असा असा माझा शंभर टक्के विश्वास आहे. विश्वास ठेवणं, विश्वास दाखवणं हे खूप गरजेचं आहे. फक्त बोलून विश्वास ठेवायचा नाही तर मनातून देखील विश्वास जागा करायला हवा. अशा पद्धतीने छोटीशी प्रार्थना करून झाल्यानंतर ते जे कापूर आहे आणि त्या लवंग आहे त्या प्रज्वलित करायच्या आहे. आता हे प्रज्वलित केल्यानंतर ते जोपर्यंत प्रज्वलित होणार आहे तोपर्यंत आपल्याला एक मंत्र म्हणायचा. मंत्र अतिशय सोपा आहे. ओम विघ्नेश्वराय नमः, ओम विघ्नेश्वराय नमः असं म्हणत राहायचं आहे. मोजून मापून करायची गरज नाही. तुम्हाला वाटत असेल तर एक माळ हातात घ्या, एक माळ पूर्ण करा. ते विजलं तर विजू द्या, एक माळ पूर्ण करून घ्या. हातात जर माळ घेतली तर तेवढी माळ मात्र तुम्ही पूर्ण करून घ्या, किंवा या व्यतिरिक्त फक्त तुम्ही असंच ते पे-, पेटत आहे तोपर्यंत म्हटले ओम विघ्नेश्वराय नमः तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्ही प्रार्थना करायची. आता हे विझल्यानंतर काय करायचं, ते आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचं. त्याचा थोडासा जो धूर असणार आहे तो असंही आपल्या घरामध्ये पसरला जाणार आहे, परंतु तरीही ते हातामध्ये घेऊन आपल्याला सगळीकडे पसरवायचं आहे. हाताला चटका लागणार नाही अशा पद्धतीने ते भांडं आपल्याला उचलायचं आहे. आता संपूर्ण घरामध्ये फिरवल्यानंतर पुन्हा ते तिथेच आणून ठेवायचं. त्यानंतर काय करायचं, हे थंड झाल्यानंतर त्याची जी राख उरणार आहे ना ती घरातील सगळ्या सदस्यांनी कपाळी लावायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. हवं तर ही जी राख आहे ती जोपर्यंत तुम्हाला पुरणार आहे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तोपर्यंत रोज थोडी थोडी कपाळाला लावत जा. अशा पद्धतीने आपल्या आयुष्यातील विघ्न दूर होण्यासाठी गणपती बाप्पा मदत करत असतात.
छोटासा उपाय आहे परंतु प्रभावी असाच उपाय आहे. करून बघितल्याशिवाय प्रचिती येत नाही, त्यामुळे पहिले करून बघा आणि मग विश्वास ठेवा. त्यामुळे तुम्ही सगळेजण हा उपाय कराल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. आता हा उपाय विद्यार्थी देखील करू शकतात. तुमचं व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यासंबंधी तुमच्या काही समस्या असतील किंवा घरातील गृहिणी आहे, घरातील गृहिणीला देखील भरपूर समस्या असतात. फक्त घरातील गृहिणी कधीही काहीही कोणाला बोलून दाखवत नाही, परंतु तिच्याही समस्या असतात. तिने देखील हा उपाय केला तरीही चालेल. आणि एखादी महिला जेव्हा हे उपाय करते ना तेव्हा खरं तर ती आपल्या कुटुंबासाठीच करत असते. ज्याची समस्या आहे त्याने आवर्जून हा उपाय करावा, परंतु त्या व्यक्तीला जर ह्या गोष्टींवर विश्वास नसेल, जसं की पती आहे, पतीला ह्या गोष्टी मान्य नाही, तर पत्नीने पतीसाठी केला तरीही चालणार आहे. म्हणून हा उपाय करून बघा आणि त्याचे लाभ घ्या. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. स्वामी भक्त हो, तुम्ही आपल्या स्वामी सूत्र चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका, कारण नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून बेल बटन प्रेस करून ठेवायला हवं. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.